नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक nikhilswami, स्वामी अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, UGC NET सेटची आपण प्रिपरेशन करत आहोत. UGC NET सेटमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न असतो की सर, हाय स्कोअर करायचा आहे, बट राईट बुक्स माहीत नाहीत, राईट नोट्स माहीत नाहीत. सर, कुठले बुक्स वापरले पाहिजेत, कुठले काइंड्स ऑफ आपल्याला नोट्स रेफर केले पाहिजेत, जेणेकरून आपला स्कोअर हा बेटर आला पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्याच विषयावरती आपण आज इन डिटेल्स चर्चा करणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, बुक्स कुठलेही असो, आपल्याला त्याच्यातनं राईट काइंड ऑफ इन्फॉर्मेशन घेणं खूप इम्पॉर्टंट असतं. राईट काइंड ऑफ इन्फॉर्मेशन कसं भेटते? तर राईट काइंड ऑफ इन्फॉर्मेशन घेण्यासाठी आपल्याला right kind of paper knowledge पाहिजे. म्हणजे काय विचारणार आहे पेपरला, पेपरचा सिलेबस काय आहे आणि कशा प्रकारे पेपरला क्वेश्चन्स विचारले जातात, त्याचा लास्ट इयरचा ट्रेंड कसा असतो. तर सर्वात पहिले स्टेप्स आपण लास्ट सेशनमध्ये पण बघितलेला आहे, how I cracked UGC NET, त्यावरती एक इन डिटेल व्हिडिओ बनवला आहे मी. ते बघितला नसाल तर लगेच जाऊन बघून घ्या, आय बटनमध्ये लिंक दिलेला आहे. तर बघा, बेसिकली पेपरची प्रिपरेशन करत असताना फर्स्ट स्टेप ऑलवेज असते की आपण त्याचा सिलेबस बघितला पाहिजे, त्याचे लास्ट इयरचे क्वेश्चन पेपर बघितले पाहिजे. ते बघितल्यानंतर आपल्याला पेपरचा अभ्यास करण्यासाठी कोणते बुक्स सिलेक्ट केले पाहिजे ह्याचा प्रश्न येतो. बघा, जेव्हा आपण बुक्स चॉईस करत असतो, बुक चॉईस करत असताना आपल्याला ऑलवेज बघायचं आहे की त्याच्यामध्ये जे बुक्सचा कंटेंट आहे ते सिलेबस ओरिएंटेड आहे का नाही. जर सिलेबस ओरिएंटेड असेल तर सिलेबसची ईच अँड एव्हरी पॉईंट त्यामध्ये कवर आहे का नाही ते सुद्धा आपल्याला बघणं गरजेचं असतं. त्याच्यानुसार आपल्याला बुक चॉईस करायचं आहे. पण आज ह्या सेशनमध्ये मी तुम्हाला काही बुक्स सांगणार आहे, ते बुक्सचे तुम्ही ॲज अ रेफरन्स म्हणून यूज करू शकता आणि जे की मी सुद्धा माझ्या प्रिपरेशन जर्नीमध्ये यूज केले होते. बघा विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा बुक आहे पेपर 1साठी. आता पेपर 2चे स्पेशलायझेशन ओरिएंटेड आहे. स्पेशलायझेशन ओरिएंटेड सब्जेक्ट्स तुम्हाला तुमच्या विषयानुसार सिलेक्ट करायचं आहे. मी तुम्हाला पेपर 1बद्दल गाईड करणार आहे. बघा, पेपर 1साठी आपल्याला सगळ्यात फर्स्ट इम्पॉर्टंट बुक आहे KVS Madan नावाचं पियर्सन आहे. तुम्हाला इकडे साईडला दिसत असेल तर हे पियर्सन पब्लिकेशनचं बुक तुम्ही यूज करू शकता. त्याच्यामध्ये बेसिक तुमचं टीचिंग ॲप्टिट्यूड कव्हर होऊन जाईल, रिसर्च ॲप्टिट्यूड कव्हर होऊन जाईल आणि सिम्प्लिफाईड वेने तुम्ही KVS मदनमधनं हे कव्हर करू शकता. त्यानंतर बघा, अरिहंत पब्लिकेशनचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर तुम्ही यूज करू शकता. तिथं तुम्हाला बुक दिसत असेल, हे ॲमेझॉनवरती वगैरे जाऊन तुम्ही बुक्स घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला थर्ड बुक जे आहे मॅग्रॉ हिल पब्लिकेशनचं आहे, त्यामध्ये तुम्हाला प्रिव्हियस इयर पेपर जे असतील ते previous year paper category wise आपल्याला सेग्रिगेट करून दिलेले आहेत त्यांनी. ते सेग्रिगेशन आपल्याला काय करायचं, कॅटेगरी वाईज आपल्याला बघायचं आहे. आपला फर्स्ट टॉपिक आहे समजा टीचिंग ॲप्टिट्यूड. टीचिंग ॲप्टिट्यूडबद्दल त्यांनी त्या बुकमध्ये पूर्ण कंटेंट दिले शॉर्टमध्ये आणि त्याचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आपल्याला काय सेग्रिगेट करून दिलेले आहेत. त्यामुळे आपल्याला खूप इझी होत असतं की आता पूर्ण पेपर काढा, त्याचे प्रिंट आउट काढा किंवा त्याचं बुकलेट घ्या, परत बघा टीचिंग ॲप्टिट्यूडचा क्वेश्चन कोणता आहे. हे सर्व करण्याच्या ऐवजी आपल्याला एक स्मार्ट वर्क केलं पाहिजे. स्मार्ट वर्क करण्यासाठी तर हे बुक तुम्ही मॅग्रॉ हिलचं वापरू शकता. त्यानंतर बघा, ट्रूमॅन पब्लिकेशनचं बुक वगैरे आहे, यामधले कुठलेही दोन बुक घ्या. माझं सजेशन असेल की तुम्हाला एक अरिहंतचं घ्या प्रिव्हियस इयरचं, त्याचबरोबर मॅकग्रॉ हिलचं घ्या आणि KVS मदनचं टीचिंग ॲप्टिट्यूडसाठी बुक घ्या. याच्यावरनं बेसिकली तुमचा पेपर 1 ॲब्सोल्युटली परफेक्टली फाईन वेने तुमचा हा सिलेबस कव्हर होणार आहे. त्यानंतर राहिला प्रश्न प्रॅक्टिसचा. प्रॅक्टिससाठी भरपूर सारे बुक्स आहेत, जसं मी आर्यन सांगितलं, मॅकग्रॉ हिल सांगितलं, त्याच्यामध्येच प्रॅक्टिस क्वेश्चन्स आपल्याला दिलेले आहेत. आणि प्रॅक्टिस ऑलवेज करायचं असेल विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, प्रॅक्टिस हे लास्ट इयरच्या पेपरमधनंच केली पाहिजे. लास्ट इयरचे 7 ते 8 वर्षाचे आयडियल असतात. जर तुम्हाला जास्त प्रॅक्टिस करायची असेल तर लास्ट इयरचे 10 क्वेश्चन पेपर घ्या, जे की UGC नेटला आलेले आहेत. 10 क्वेश्चन पेपर घेऊन तुम्ही एकदा रीड करा बुक, त्यानंतर तुम्हाला ते प्रॅक्टिसचे क्वेश्चन्स अटेम्प्ट करा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुम्ही जे रीड केलेलं आहे ते परफेक्टली फाईन आहे का नाही. म्हणजे तुम्हाला कळेल की रीड केलेलं बरोबर आहे का नाही, त्याच्यामध्ये काही चुका आहेत का, म्हणजे माझी अंडरस्टँडिंग परफेक्टली आहे का, मी जे एक्झामला वाचलेलं आहे ते एक्झाममध्ये आलेले क्वेश्चन सॉल्व्ह होत आहेत का माझ्याने, याचा ओव्हरऑल तुम्हाला अंदाज येईल आणि त्यावरनं तुमची स्टडी हे बेटर होत जाणार आहे. तर अशा प्रकारे हे बुक्स होते, काय बेस्ट रिकमेंडेड बुक्स होते माझ्याकडनं. तुम्ही हे बुक्स यूज करू शकता आणि तुमची लर्निंग इझी बनवू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, thank you very much. Swami अकॅडमीला like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच important content UGC NET SET paper 1साठी आपण घेऊन येणार आहोत. त्याच्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला इम्पॉर्टंट अपडेट्स या चॅनलवरती भेटून जातील आणि तुमची जर्नी इझी बनवण्यासाठी हा प्रयत्न आहे. आणि आपण पहिल्याच प्रयत्नामध्ये UGC NET clear केलेला आहे आणि पेपर 1मध्ये आपला 85+ स्कोअर आलेला आहे. त्या बेसिसवरतीच मी तुम्हाला आज मार्गदर्शन करत आहे आणि करणारसुद्धा आहे. फक्त तुमची साथ असू द्या, तुमचं सपोर्ट असू द्या, तुमच्या सपोर्टनुसार आपण हा जर्नी खूप इझी बनवू शकतो, सर्व विद्यार्थ्यांना ॲक्सेसेबल बनवू शकतो. Thank you very much विद्यार्थी मित्रांनो, भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये नवीन टॉपिकसोबत. धन्यवाद.